सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. आज दिनांक अठरा ऑक्टोबर आस्था सामाजिक संस्थेच्या माध्यमातून गेल्या नऊ वर्षापासून फुटपाथवरील वंचित, निराधार अशा लोकांना अभ्यंगस्नान घालून त्यांना नवीन कपडे, दिवाळीचा फराळ देऊन त्यांच्या समवेत फटाके फोडत दिवाळी साजरी करतात. त्यांच्या या कार्यामुळे निराधारांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद दिसतो. हे पाहिलं की आपण दिवाळी साजरी केल्याचे समाधान वाटते, असे मत वकील संतोष नावकर यांनी व्यक्त केले. आस्था सामाजिक संस्था सोलापूर यांच्या वतीनं भिक्षूंना अभ्यंगस्नान व कपडे फराळ वाटप कार्यक्रमाचे पूर्व मंगळवारपेठ शिवानुभव मंगल कार्यालयामध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ॲडव्होकेट संतोष नावकर हे बोलत होते. यावेळी आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालीकोटी, उद्योजक हर्षल कोठारी, संचालक देवीदास चेळेकर, उद्योजक महेंद्र सोमशेट्टी, सचिव शिदानंद सावळगी, प्रसिद्धी प्रमुख सुहास चंचुरे, योगेश कुंदूर, वेदांत तालीकोटी, सिद्धू बेहूर, बाहुबली शेटगार, सूरज चंचुरे आदींसह आस्था संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी भिक्षूंना अभ्यंगस्नान घालून त्यांना तेल, उटणं, साबण, नवीन कपडे, लाडू, चिवडा, शंकरपाळी, मिठाई बॉक्स, फटाके, फुलभाज्या, झाड व दिवाळीचा पदार्थ भेट देण्यात आला. तर दोनशे महिलांना साडी व फराळ वाटप करण्यात आले. अशा पद्धतीने कष्टकऱ्यांची व भिक्षुकांची दिवाळी गोड झाली.
हळूहळू करा, काय गडबड करू नका, हळू, जास्त उडवू नका डोक्यावर ना. समोर बघा सगळे.
हो पाटील, काय करलो? हा? आपण त्यांचे आंघोळ घालून दिवाळी साजरी करणार आहोत. त्यामध्ये त्यांना नवीन कपडे, त्यानंतर फराळ, महिलांना साडी वाटप असेल, त्यांच्यासोबत दिवाळी गोड व्हावी हाच आमचा उद्देश आहे. तुमची दिवाळी झाली म्हणजे आमची दिवाळी साजरी झाल्यासारखा एक आनंद तुमच्या चेहऱ्यावरती जर पाहिलं तर आम्हाला समाधान वाटतं. मी सर्वांना विनंती करतो, कृपया त्यांनी तिकडे समोर अभ्यंगस्नान.
सोलापुरात आता होलसेल दरामध्ये मिळणार जीन पॅन्ट व शर्ट. सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. My denim brand factory outlet, D three M I D C police Thane समोर, पिसे इंडस्ट्रीज, अक्कलकोट रोड, सोलापूर. मोबाईल नव्वद अठ्ठावीस तेवीस शून्य सहा सहासष्ट.